पण तुला इंजेक्शनच माझ्यामुळे सुरू झाले. तुला घोटाळ्याचा धाक नाही, जेलला जायचा धाक नाही, मी काय बोलतो सगळ्यात जास्त हे धाक आहे तुला. तू किती फजिती चालली. म्हणून सांगतो तुम्हाला मी, तुम्ही फक्त मी ज्यावेळेस निर्णय घेतो ना, मला मुद्दाम या समारोप इतका ताकदवर झाला ना, अख्खा maharashtra याला झाला. सकाळपासून ते मध्ये बाप Sambhajinagar ला फार गर्दी झाली. फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब, मी जाहीरपणाने सांगतो, तुम्ही आरक्षण द्या, मी 20 तारखेला आमरण उपोषणाला बसणार आहे. तुम्ही नाही दिलं तर ह्या गर्दीने एक लक्षात घ्यावा, ही फक्त Sambhajinagar ची, छत्रपती Sambhajinagar ची, मराठवाडा आणि maharashtraतले, विदर्भातल्या कुणबी मराठ्यांची, खानदेशातल्या कुणबी मराठ्यांची ही जर लोखंड ही लाट जर तिकडे निघाली ना, 300 किलोमीटर जागा लागणार आहे आता मला चालायला नुसते 300 किलोमीटर. खरं सांगतो, चाष्टावर आता नेऊ नका. एक संधी आणखी सरकारला द्यायची, मग नाही. 20 तारखेला तारीख डिक्लेअर करायला ना मी तुम्हाला काय सांगायला, मी 20 तारखेला सगळ्या maharashtraतल्या मराठा समाजाला बोलून घेऊ किंवा maharashtraची बैठक कधी लावायची ही तारीख आपण आपल्यात का होणार डिक्लेअर करू. 20 तारखेला तारीख डिक्लेअर करायची, 288 उभा करायचे कोणत्या दिवशी का पाडायचे या या तारखेला ठरवण्यात येईल. त्या तारखेला maharashtraतल्या सगळ्या मराठा समाजानं अमुक अमुक मैदानावर यावं. 20 तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण. 20 तारखेला बैठक नाही या maharashtraची. 20 तारखेला आमरण उपोषण सुरू करणार, पण त्या दिवशी आपण पुढची तारीख ठरवणार. या तारखेला maharashtraतल्या मराठ्यांनी यासाठी यायचं की 288 उभा करायचे का पाडायचे, आणि दुसरं मुंबईला कोणत्या तारखेला जायचं. 2 तारखे 20 तारखेला आपण ठरवू, त्या तारखेला maharashtraतल्या सगळ्या मराठ्यांनी यायचं. एकदा जे ठरलेलं त्याच्यात फिरून बदल नाही. जसं मी पाडा म्हणायचा बदल केला नव्हता तसा बदल नाही. बसणारे टेकणारे खाली उची 5च मिनिटं कोपऱ्या कापऱ्याला करायला जागा त्याला. छगन भुजबळ नाही का आता कोपऱ्या कापऱ्यात जागा केली, इकडे सरळ तिकडे सरळ जागा करायची शिका आपल्यात. माईबाप मराठ्यांनो, आपल्याला न्याय लोक हे नाही देणार.
पण एक काम चांगलं झालं, भाजपमधल्या सामान्य मराठ्यांच्या लक्षात आलं, ज्यांना आपण मोठं केलं ते आपल्या लेकराला आरक्षण नाही देत. शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेसमधल्या असणाऱ्या सामान्य मराठ्यांना वाटलं आता मात्र हे आपल्याला आरक्षण देत नाही, त्यापेक्षा ही विरोधक नको आणि महायुती पण नको, आपल्या लेकराच्या बाजूने राहायचं. हे काम खूप चांगलं झालं. दुसरी गोष्ट सांगतो, काल जे 17-18 आमदार निवडून आले विधान परिषदेला, हे सगळेचे सगळे बावळे मराठ्याचं मतदान घेऊन निवडून आलेले बरं का. जे आमदार हे मतदान होतं आमदाराच, पण ते निवडून गेलेला आमदार आमच्या मतदानावर गेलेला. ज्या मराठ्याच्या आमदारांनी विधान परिषदेच्या आमदाराला मतदान केलं असेल आणि त्याच्या मतावर जो उमेदवार आमदार झाला असेल त्या विधान परिषदेच्या आमदाराला मराठ्याच्या मतदान केलेल्या आमदाराने फोन करायचे आणि त्याला सांगायचं, मतदान म्या केलंय बुवा, पण जातीवाद करू नको. Sambhajinagar ला इतकी बेकार रॅली निघाली होती, जातीवाद करणाऱ्याच्या मतदारसंघात जर ही रॅली गेली तर मी जबाबदार नाही असं त्याला सांग. तुमचा आनंद तुम्ही नक्की व्यक्त करावा, तुम्ही तुमची मिरवणूक अवश्य काढावी. मराठ्याच्या आमदाराचं मतदान घेऊन मराठ्याच्या दारात जाऊन डीजे वाजून जर शिव्या दिल्या तर मी तो त्रास सहन करणार नाही. त्यामुळे मराठ्यांच्या मतदारांनी ज्यांनी आमदारांनी मतदान केलंय त्यांनी त्या ओबीसीच्या नेत्याला नीट सांगायचं, मराठ्यांचा होणारा त्रास मी सहन नाही करू शकत. आणि मराठ्याचा मतदान घेऊन जे विधान परिषदेवरती आमदार झाले त्यांनी जर त्रास दिला तर ज्या मराठ्याच्या आमदारानं त्याला मतदान केलं होतं त्याला पहिला आम्ही पाडणार. आता जाहीर Sambhajinagar मधून सांगतो, कारण कोणत्या विधान परिषदेच्या उमेदवाराला कोणत्या आमदारांनी मतदान केले ती मला आज 9 वाजता यादी येणार आहे. आपलं तोच कचका असतो, आपण मीडिया समोर सांगत असतो सगळं. विधान.